मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असणार आहे. आज मी छोट्या छोट्या चुका का होतात, कशा होतात आणि त्याच्यामुळे आपला पूर्ण ब्लाऊज बिघडून जातो, तर त्याच्यावर तुम्हाला अतिशय सोपी पद्धत सांगितली आहे आणि ती तुम्ही नक्की करून बघा, तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसेल. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.
नमस्कार.
मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे काच बटन पट्टी लावताना ज्या चुका होतात तर त्या का होतात आणि छोट्या छोट्या चुका जर झाल्या तर आपलं ब्लाऊज बिघडू शकतं, तर त्या चुका होऊ नये म्हणून आजची व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग तुमचं जास्त वेळ न घेता आपण असे छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
हे बघा, आपण पुढचा भाग आहे ना कटिंग करून घेतलंय, शिवून घेतलंय. तर पहिला पॉईंट काय करायचा, असं कडेनी ना त्या क्रॉस पट्टीला एक टीप मारून घ्यायची. बघा, हे दोघं साईडने अशा आपण टिपा मारून घेतल्या आणि पट्टीला पट्टी घ्यायची हातात, एक पेन घ्यायचा आणि वरती गळ्याची जी बाजू आहे ना तिथे पट्टी ठेवून आणि बरोबर अशी एक सरळ रेष मारून घ्यायची. बघा किती जास्तीचा कपडा निघेल ना तेवढा कट करून घ्यायचा. हे बघा, आपलं एवढं जास्त निघालंय तेवढं कट करून घ्यायचं. इकडनं पण तसंच करायचं आणि कट करून घ्यायचं. बघा एकदम व्यवस्थित असा आकार तयार झाला. हे पण तसंच करायचं, सरळ रेष मारून आणि कट करून घ्यायचं. इकडनं पण आपण तेच केलं. बघा इकडनं पण आपण घेतले कट करून. आपल्या आता दोन्ही बाजू कट करून झाल्या. आणि आता काय करायचं, बटन पट्टी लावून घ्यायची. बटन पट्टीला अस्तर लावून घ्यायचं आणि आतून पट्टी जोडायला सुरू करायची. बघा आपण उजव्या साईडनी बटन पट्टी लावली, त्याला दाबटीप द्यायची आणि एका बाजूने पट्टीला असं फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे पट्टीला फिनिशिंग छान येते. आणि नंतर आपण आता जी शिलाई मारली त्या शिलाईवर त्याचं टोक ठेवून आणि एक पुन्हा शिलाई मारून घ्यायची. बघा अतिशय सुंदर आपण अस्तर आणि पीसचा कपडा वापरल्यामुळे ती पट्टी पण एकदम सुंदर अशी पट्टी तयार झाली आपली. आता आपण काच बटन पट्टी लावायची आणि त्या क्रॉस पट्टीच्या शिलाईजवळ एक छोटीशी प्लेट टाकून द्यायची आपल्याला त्या पट्टीला, म्हणजे ती पट्टी एकदम व्यवस्थित लागल्या जाते. हे बघा दाबटीप द्यायची आणि मध्ये फोल्ड करून त्याच्यावर अशी शिलाई मारून घ्यायची आपल्याला. एकदम व्यवस्थित अशी शिलाई मारायची मैत्रिणींनो. बघा आता आपलं दोन्ही भाग तयार झाले. आता एकमेकासमोर असे ठेवून बघायचे. बघा आपलं किती परफेक्ट आलंय आणि जे वरती एक्स्ट्रा उरलंय ते आपण घेतलंय कापून. एक्स्ट्राचा कपडा कापून घ्यायचा आणि आपली पट्टी पुन्हा एकदा लावून बघायची. आपला पूर्ण भाग रेडी झाला.
मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असणार आहे. आज मी छोट्या छोट्या चुका का होतात, कशा होतात आणि त्याच्यामुळे आपला पूर्ण ब्लाऊज बिघडून जातो, तर त्याच्यावर तुम्हाला अतिशय सोपी पद्धत सांगितली आहे आणि ती तुम्ही नक्की करून बघा, तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसेल. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटू आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.